पुणे जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रासह शेजारील राज्यात प्रसिद्ध असलेली नारायणगाव येथील ग्रामदैवत श्री मुक्ताई व काळोबा देवाच्या यात्रेनिमित्त आजपासून कांबळा बैठकीला सुरुवात करण्यात आली. या कांबळा बैठकीमध्ये गावकरी तसेच स्थानिक व्यापारी, रहिवासी व ग्रामस्थ कांबळा म्हणजेच यात्रेच्या बैठकीच्या जागेवर यात्रेची देणगी तथा वर्गणी स्वतः घेऊन येथे जमा करतात. त्याचप्रमाणे गावचा एकोपा व सलोखा तसेच सर्व धर्म समभाव व बंधुत्व याचे नेटके नियोजन या कांबळा बैठकीच्या निमित्ताने पाहायला मिळते. हनुमान जयंतीच्या दुसऱ्या दिवशी सकाळी श्री मुक्ताई मंदिरातून वाजत गाजत देवीची उत्सव मूर्ती पालखीमध्ये ग्राम प्रदक्षिणा घालून मिरवण्यात येते. या कांबळा बैठकीमध्ये यात्रेत आयोजित करण्यात येणारे सर्व कार्यक्रम, यात्रेची रूपरेषा ठरवण्यात येते. तसेच गावातील इतर गोष्टींचा उहापोह केला जातो. आज बस स्थानकालगत झालेल्या बैठकीमध्ये यात्रा कमिटीच्या अध्यक्षपदाची घोषणा करण्यात आली. यामध्ये श्री मुक्ताई यात्रा कमिटीच्या अध्यक्षपदी माजी सरपंच अशोक देवराम पाटे, विकास तोडकरी, सचिन तोडकरी व अजित कोराळे यांची संयुक्तपणे अध्यक्षपदी निवड करण्यात आली. याप्रसंगी गावातील ज्येष्ठ नेते एकनाथ शेटे, संतोष नाना खैरे, योगेश पाटे, सुजित खैरे, संतोष वाजगे, डी के भुजबळ, रामदास तोडकरी, अजित वाजगे, कैलास पानसरे, समीर मेहत्रे, मकरंद पाटे, राजाराम पाटे, दादाभाऊ खैरे, अक्षय वावळ, गणेश वाजगे, संतोष शशीनाना खैरे, राजेंद्र खैरे, प्रल्हाद पाटे, भाऊसाहेब जोरी, रामदास तोडकरी, विलास पानसरे, आरिफ आतार, तौसिफ कुरेशी, महेश शिंदे, विजय विटे, नंदू अडसरे तसेच ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
यात्रा कमिटीचे जे चार अध्यक्ष निवडले त्याच्यामध्ये सचिन तोडकरी, अजित कोराळे आहेत, आशुतोष पाटे आहेत आणि विकास तोडकरी आहेत. या चौघांमध्ये यात्रा या वर्षी चांगल्या प्रकारची सुरक्षित अशी पार पडते. आजपासून यात्रा काय आपण त्यांच्या ताब्यात येत आहे, जे काय आता त्यांनी सगळं नियोजन त्यांनी करायचंय आणि ते ते आम्ही बरोबर आहे. शेवटी कसं आहे, मगाशी मगाशी मी सांगायचो की शेवटी गाव आहे, थोडासा प्रत्येकाला अपेक्षा असते की मला अध्यक्ष व्हावं, मला व्हावं, पण आपण सगळ्यांना न्याय देऊ शकत नाही. आज या चार मंडळीला या ठिकाणी चांगल्या प्रकारचे आणि या वर्षीची यात्रा चांगल्या प्रकारचे नियोजन करू आपण, चांगले उत्कृष्टपणे यात्रेला कुठल्याही प्रकारचं आम्ही राजकारण बाजूला ठेवून सर्व ग्रामस्थ इथं सगळी लोकमंडळी तुम्हाला दिसली, इथं अजिबात राजकारण करा आम्ही आणत नाही. एक शेवटी यात्रा उत्सव ही ग्रामदैवत आहे आपलं आणि ग्रामदैवताच्या परंपरेनुसार ही बैठक अजून काही गावांना बंद झाली, पण ही कांबळा बैठक नारायणगावला चालू आहे आणि ही परंपरा तशीच आम्ही पिढ्यापिढी त्याच वातावरणामध्ये यात्रा या पार पाडतो.